नारी नर, भलते याती नारी नर. कोणी या, कसे या. नदीमध्ये कोणी पूजा करायला जातं, कोणी घाण टाकायला जातं, कोणी धुणं धुवायला जातं. नदी कधी रुसली का हो? रुसली का कुणावर? जो नदीमध्ये घाण धुवायला आला त्यालाही रागवत नाही, आणि जो तिची पूजा करायला आला त्यालाही रागवत नाही. जसा नदीचा स्वभाव आहे तसं शिवाचं कार्य आहे, तसं शिवभक्ताचं कार्य असावं. हा लहान, हा मोठा, हा महान नाही. हो, जे जे दिशे दृष्टी पुढे ते शिवरूप गाढे, ऐसिया संतासी हुडे निर्भय हिंडो. अशा संतासोबत आपण निर्भयपणे हिंडावं. जनाबाई म्हणते का ठिकाणी, ऐशा संता शरण जावे, जनी म्हणे तया घ्यावे, ऐशा संता शरण जावे. अशा संताला आपण शरण जावं. संताला शरण गेले की ते शंकराचा मार्ग दाखवतात आणि शंकराला शरण गेल्याशिवाय आपलं कल्याण होत नाही. शंकरा शरण गेली या वाचून, नोहेची कल्याण सर्वथा ते, नोहेची कल्याण सर्वथा ते. शंकराला शरण जावं लागतं प्रत्येकाला. 4 वेदाला, 6 शास्त्राला, 18 पुराणाला, श्रुतीला, स्मृतीला, सगळ्यांना शंकराला शरण जावं लागतं. शंकराला शरण गेल्याशिवाय त्याचं कल्याण होत नाही. ज्या योगे सर्व अभिष्ट वस्तूची प्राप्ती होते. कशामुळं? महादेवाला शरण गेले की सगळ्या गोष्टीची प्राप्ती होते. बघा, मराठवाडा केवढा आहे, त्या मराठवाड्यामध्ये जिल्हे किती आहे, तालुके किती आहे, गावं किती आहे, मंडळी किती आहे. तो मराठवाडा सुद्धा कमी पडला आणि मल्लिकार्जुनाच्या कृपेने मी कर्नाटकात मध्ये येऊन पडलो. ते गावही लक्षात राहायचं नाही, मी पाठ करायचो मंगसुळी मंगसुळी मंगसुळी. आता ती मंगसुळी फिट झाली माझ्या कॅम्प्युटरमध्ये, आता नाही जात. नाही जाऊ दिले अन्य ठाई चित्त, धन्य गोतवीत झाला देव. कुठंच चित्त जाऊ देत नाही. तुकाराम महाराज एका ठिकाणी सांगतात, देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. श्रावण सोमवार आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही विश्वनाथ दीन रंक मी अनाथ, कृपा कराल ते थोडी पाया पडिलो बराडी. माझा तुम्हाला शिवभक्तांना साष्टांग नमस्कार आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ओम नमो जे आद्या. सुरुवातीला आद्या म्हणजे भगवान शंकराचं स्तवन माऊली करतात. कोणाकोणाचं सांगायचं तुम्हाला? नामदेव महाराज म्हणतात, नाम म्हणे शिव अक्षरे ही दोन्ही, जपावी सज्जनी सर्व काळ. सज्जन माणसानं बघा, उठता बसता चालता बोलता निसता बसता शिवहार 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 हार, मुखी हो उच्चार, आवडे व्यवहार हाची आम्हा. आम्हा.